नमस्कार, मराठी Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण देशभरामध्ये SBI अंतर्गत लिपिक पदाच्या, म्हणजेच पाहू शकता की Junior Associate Customer Support and Sales, तर याकरता 13,735 पदांकरता तब्बल ही मोठी भरती प्रक्रिया सुरू झाली असून याच्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये देखील या संदर्भात चांगल्या जागा आहेत. तुम्ही येथे पाहू शकता की महाराष्ट्रामध्ये येथे गोवामध्ये एकूण 20 जागा आहेत. तसेच येथे महाराष्ट्रामध्ये 1163 जागा येथे आहेत. तर यामध्ये SC कॅटेगरीसाठी 115 जागा, SC कॅटेगरीसाठी 104 जागा, OBCसाठी 313 जागा, EWSसाठी 115 जागा आणि ओपनसाठी 516 जागा, अशा 1163 जागा महाराष्ट्रामध्ये आहेत. तर याच्यामध्ये सर्वप्रथम प्रिलियम परीक्षा होईल आणि त्यानंतर इथे मेन्स परीक्षा घेतली जाणार आहे. तर अशा प्रकारचं शेड्यूल आहे आणि याकरता आवश्यक पात्रता पदवी उत्तीर्ण पाहिजे. यामध्ये फक्त पाहू शकता की वयोमर्यादा 20 ते 28 वर्ष वयोगटातील कॅन्डिडेट फक्त अर्ज करू शकतात. तर येथे बर्थ डेट देखील देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण जाहिरात तुम्हाला पाहून घ्यायची आहे. पदवी जर उत्तीर्ण असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. येथे ऑनलाईन लिंक देखील देण्यात आली आहे. अर्ज 17 तारखेपासून सुरू झाले आहे. 7 जानेवारीपर्यंत तुम्हाला अर्ज करता येईल. तर नवीन नोंदणीसाठी सर्वप्रथम Click here for new registration या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव टाईप करायचं आहे, तुमच्या वडिलांचं नाव, आडनाव, त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर तुमचं लास्ट नेम, त्यानंतर कन्फर्म लास्ट नेम, येथे संपूर्ण नाव येईल. तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे दोनदा, त्यानंतर तुमचा ईमेल ID आणि डोमेन नेम येणाऱ्या ऑप्शनमधून टाईप करायचा आहे. कन्फर्म ईमेल ID टाकून सिक्युरिटी कोड टाकून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर ओके टॅबवरती क्लिक करायचं आहे. तुमचं लॉग इन ID आणि पासवर्ड तुमच्या ईमेल IDवरती आणि मोबाईलवरती पाठवला जाईल आणि येथे रजिस्ट्रेशन तुमचं सक्सेसफुली झाल्याचं पाहायला मिळेल. यानंतर तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करायची आहे. गाईडलाईन देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. गाईडलाईनमध्ये संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे. फोटोग्राफ 4.5 गुणिले 3.5 सेमीमध्ये पाहिजे, व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये हवा आहे. त्याचबरोबर पाहू शकता की येथे डेमॉन्स्ट्रेशन 200 गुणिले 203 पिक्सेलमध्ये, साईज 20 ते 50 KBपर्यंत असली पाहिजे. त्याचबरोबर जी सही आहे ती देखील 140 गुणिले 60 पिक्सेलमध्ये 10 ते 20 KBपर्यंत ब्लॅक पेनने केलेली पाहिजे आणि फाईल JPG फॉर्मॅटमध्ये हवे. त्याचबरोबर पाहू शकता की डाव्या हाताचा जो अंगठा आहे त्याचा ठसा देखील लागणार आहे. येथे पाहू शकता की जो थंब इम्प्रेशन आहे तो देखील 240 गुणिले 240 पिक्सेलमध्ये 200 DPIमध्ये 20 ते 50 KBपर्यंत असला पाहिजे. आणि त्याचबरोबर हँड रिटन डिक्लेरेशन येथे देण्यात आलेलं आहे. तर हे संपूर्ण तुम्हाला हाती लिहायचं आहे. संपूर्ण माहिती देण्यात आली आहे आणि येथे फोटो आणि सही अपलोड करून अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती सेव्ह होईल. सर्कल या टॅबवर क्लिक करून महाराष्ट्रामध्ये ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांनी महाराष्ट्र ऑप्शनल मुंबई मेट्रो हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर सर्कल प्रेफरन्स 1, तर या ठिकाणी तुम्ही महाराष्ट्र घेऊ शकता किंवा मुंबई मेट्रो घेऊ शकता. याचबरोबर पाहू शकता की सर्कल प्रेफरन्स 2, यापैकी दोन्ही ऑप्शन तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर State you want to apply या टॅबवर महाराष्ट्राचा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर लँग्वेज तुम्हाला जी टेस्ट घ्यायची आहे तर टेस्टमध्ये तुम्हाला ही लँग्वेज मराठीमध्ये देखील मिळू शकते. तर यामध्ये पाहू शकता की 10वी आणि 12वीमध्ये मराठी भाषा आहे का, तर येथे येस म्हणायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी या ऑप्शनवरती क्लिक करून याचबरोबर तुम्हाला OBC caste certificate लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला येथे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट देखील लागणार आहे. त्यामुळे ओके या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली सब कास्ट या टॅबवरती सब कास्ट टाईप करायची आहे. तर याचबरोबर पाहू शकता की तुम्ही SBIमध्ये अप्रेंटिस केली आहेत का, येस म्हटलं तर संपूर्ण डिटेल टाईप करावं लागेल, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की तुमच्याकडे डिझॅबिलिटी असेल तर येस म्हणून डिझॅबिलिटी टाईप करावी लागेल, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून यायचं आहे. याचबरोबर इतर जर कुठली डिझॅबिलिटी असेल तरी देखील तुम्ही असेल तर येस म्हणून डिटेल टाईप करावं लागेल, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुम्ही रिलीजन म्हणजे धर्म निवडायचा आहे. येणाऱ्या ऑप्शनमधून तुम्हाला धर्म निवडायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या, मायनॉरिटी अंतर्गत असाल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. याचबरोबर नॅशनॅलिटी येथे इंडियन आल्याची पाहायला मिळेल. तुम्ही विडो, त्यानंतर डिवॉर्सिड वुमन जर यापैकी असाल तर येस म्हणायचं, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तुम्ही माजी सैनिक आहात का, असेल तर येस म्हणा, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर याचबरोबर तुम्ही डिझेबल एक्स सर्व्हिसमन म्हणजेच डिझेबल दिव्यांग माजी सैनिक असाल तर येस म्हणायचं, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर याचबरोबर शहीद झाले जे सैनिक आहेत तर यांचे पाल्य आहात का, तर असेल तर येस म्हणायचं, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या, ऑलरेडी वर्किंग, तुम्ही SBIमध्ये ऑलरेडी काम करता का, असेल तर येस, नसेल तर नो या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर याचबरोबर तुम्ही स्टेट बँकेमध्ये यापूर्वी काम करत होतात का आणि रिझाईन केलेला आहे का, जर असेल तर येस म्हणायचं, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर सिबिल संदर्भात माहिती घ्यायची आहे. तुम्ही लक्षात घ्या की रिपेमेंट ऑफ लोन यामध्ये थकबाकी असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी देखील कॅरेक्टर्स अँड मॉरल ट्रिप्ट्यूड या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. त्यानंतर जर असेल तर येस म्हणून तुम्हाला ऑप्शन घ्यायचा आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यांना लक्षात घ्या, तुम्हाला इथे प्रिलियम एक्झाम सेंटर कुठल्या ठिकाणी पाहिजे ते राज्य निवडायचं आहे. आपलं महाराष्ट्रच राज्य येणार यादीतून निवडायचं आहे. यानंतर पाहू शकता की येथे स्टेट कोड आल्याचं पाहायला मिळेल. 2 सेंटर या ठिकाणी सेंटर तुम्ही घेऊ शकता. तर येणाऱ्या यादीतून तुम्हाला सेंटर घ्यायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की सेंटर येथे प्रिलियम एक्झाम आणि मेन एक्झाम असे 2 सेंटर तुम्हाला द्यायचे आहेत. तर लक्षात घ्या, येथे देखील तुम्हाला राज्य निवडायचं आहे आणि पुन्हा येथे सेंटर आपले तुम्हाला येणाऱ्या यादीतून तुम्हाला द्यायचे आहेत. सेंटर निवडून झाल्यानंतर लक्षात घ्या की येथे तर यानंतर तुम्हाला ID proof द्यायचा आहे. अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून येणाऱ्या ऑप्शनमधील तुम्ही एक ID card तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे ऑप्शन घ्यायचा आहे आणि तुम्ही येथे तुमचा ID प्रूफचा जो नंबर आहे तो तुम्हाला टाईप करायचा आहे. तर लक्षात घ्या की पेपरची माध्यम कुठले हवे, तर येणाऱ्या ऑप्शनमधून तुम्हाला निवडायचं आहे. तर यानंतर तुम्हाला personal detail, date of birth या ठिकाणी दिवस, महिना, वर्ष, जन्मतारीख टाकायची आहे. जेंडर या टॅबवर तुम्हाला जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जुळी भावंड आहेत का, तर येथे देखील नो म्हणायचं आहे. त्यानंतर जेंडर ऑफ ट्विन्स काही ऑप्शन फिल करायची गरज नाही. त्यानंतर येथे मॅरिटल स्टेटस, मॅरिड, अनमॅरिड यापैकी ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर तुमची संपूर्ण डिटेल, वडिलांचं नाव, त्यानंतर आईचं नाव, त्यानंतर जर मॅरिड असाल तर पत्नीचं नाव, अशी संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. तर यानंतर ॲड्रेस देखील तुम्हाला टाईप करायचा आहे. ॲड्रेसमध्ये इथे संपूर्ण ॲड्रेस टाईप करून तुम्हाला स्टेट या टॅबवर क्लिक करून तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडून झाल्यानंतर पिनकोड न चुकता टाईप करा. दोन्ही ॲड्रेस सेम असतील तर या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला इथे पाहू शकता की फी देखील आणण्याचं पाहायला मिळेल. ॲड्रेस हे तात्पुरता आहे की परमनंट आहे यापैकी एक ऑप्शन घेऊन तुम्हाला इथे व्हॅलिडेट your detail करायचं आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय सक्सेसफुली ओके टॅबवर क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. एज्युकेशन डिटेल टाईप करण्यासाठीचं पेज ओपन होईल. ग्रॅज्युएशनमध्ये कधी पास झालात ते, त्यानंतर पाहू शकता की ॲपियर आहात तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. डिग्री सब्जेक्ट कुठले होते, आर्ट्स, कॉमर्स यापैकी ऑप्शन निवडायचं आहे. युनिव्हर्सिटीचं नाव, त्यानंतर कधी उत्तीर्ण झालात, एकूण किती गुण मिळाले आणि ग्रेड पर्सेंटेजमध्ये टाईप करून ग्रेड टाईप करायचे आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करून तुम्ही ॲडिशनल डिटेल तुम्ही येथे घेऊ शकता. आणि येथे पाहू शकता की अदर डिटेलमध्ये desire of taking pre exam training, यापूर्वी जर तुम्ही प्री एक्झाम ट्रेनिंग घेतली असेल तर येस म्हणून डिटेल टाईप करायचे आहे, नसेल तर नो या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लँग्वेज नोन, रीडिंग, त्यानंतर रायटिंग आणि स्पीकिंग, तर अशा प्रकारे इतर लँग्वेज तुम्ही ॲड करू शकता. एक्सपिरियन्स देखील तुम्हाला ॲड करता येईल. तर ही संपूर्ण माहिती टाईप करून झाल्यानंतर व्हॅलिडेट your detail या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा फॉर्म ओपन होईल. संपूर्ण डिटेल पाहून घ्यायचे आहे. जर काही एडिट करायचं असेल तर करू शकता. लक्षात घ्या की संपूर्ण माहिती चेक करून ओके या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर पाहू शकता की लेफ्ट थंब इम्प्रेशन ॲड करण्यासाठीचं पेज ओपन होईल. तर येथे तुम्ही डाव्या हाताचा जो अंगठ्याचा ठसा आहे तो तुम्हाला अपलोड करायचा आहे. हँड रिटन डिक्लेरेशन देखील अपलोड करायचं आहे. सिक्युरिटी कोड टाईप करून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पेमेंट करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. कॅप्चा टाईप करून सबमिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर पेमेंट या पेजवरती जाल आणि अशा प्रकारे तुम्हाला हे पेमेंट करता येईल. तुम्ही डेबिट कार्ड, इंटरनेट, QR कोडच्या माध्यमातून पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे SBI अंतर्गत जी भरती प्रक्रिया आहे तर याच्याकरता अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती पाहिली. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स आणि भरती संदर्भात सर्व अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.